पुरे गावागावात नाटकं व्हायची. नाटकात काय महिला काम करत नाही. जुना काळ, एखादं स्त्रीचं पात्र असले तरी पुरुषच करायचे. गावातल्या पोरापोराने नाटक बसलं द्रौपदी वस्त्रहरण, पण त्यांना पोरगच भेटाना सोंग कराय. पोरग तर तसं पाहिजे ना, गोरगुमट नाकशारचे द्रौपदीला मॅच झालं पाहिजे ना. मग काय हे सोंग करण्यात मजा आहे का? एक पोरग भेटलं, पण त्याला होती बिड्या वडायची सवय. तो मला मी द्रौपदी होतो पण बिडी शिवाय नाही. पोरं म्हणले बिड्या वड, पण त्याच्या मागे गेल्या वड. तुझं सॉंग आल्यावर बिडी फेकून सॉंग करा जा. ओके. द्रौपदीने साडी घातली, मेकअप केला, चमचम करायची. द्रौपदी नुसती बिडी तोंडाला आला, झुरका वाढला, पण पडदा उघडणार होतं ते जत्रा जास्त पिलं होतं, त्याला टायमिंगच कळाला नेमकं कधी उघडायचं. द्रौपदीने धूर तोंडात वाढायला आणि त्याने पडदा उघडायला एकच टाइम. द्रौपदी डायरेक्ट स्टेजवर आली, धूर तसाच, बिडी फेकली, पण धूर कुठं फेकता येतोय तोंडातला? आणि असंच भरगच्च पब्लिक आणि पब्लिक द्रौपदीकडे बघायचं आणि द्रौपदी पब्लिककडे बघायची आणि कृष्ण नुसता 3-3 फूट उड्या हाणायचा, द्रौपदी तू काहीतरी माझ्याशी बोल. आता काय बोलन द्रौपदी? द्रौपदी मनात म्हणली, कृष्णा मी जर बोलले तर लोक तुला हाणत्यान आणि मला हाणत्यान, माझ्या तोंडात बिडीचा धूर आहे, मी तरी कवर दम काढू. द्रौपदीने आ केलं आणि दिला धूर सोडून. आख्या टेजवर नुसता धूरच. लोक म्हणले धूर कस काय निघाला? कृष्ण हुशार होता, ते मला द्रौपदी मला माहित आहे तुझा जन्म अग्निकुंडातून झाल्यामुळे अजून सुद्धा धूर निघतो या. कारण द्रौपदीचा जन्म यज्ञातून झाला ना, म्हणजे तवाचा तो अधून मधून झटका हाणतो. लोक म्हणजे खरंय खरंय, काय कळतं लोकाला तरी, हे कृष्णाला बी का सुचलं? कृष्ण सुद्धा अट्टल बिड्या वाढणारा होता नाटकातला.